नमस्कार मंडळी, कथामृत या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आणि मी भाग्यश्री. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत गोपाळकाला. कार्तिकी उत्सव साधारणपणे सात दिवस गावामध्ये चालला. कार्तिकी दशमीपासून हा उत्सव सुरू होतो आणि पुढे सात दिवस हा उत्सव असतो. या उत्सवामध्ये मंदिरामध्ये अनेक कीर्तन, प्रवचन याचं आयोजन केलं जातं आणि सात दिवसानंतर शेवटच्या दिवशी गोपाळकाला केला जातो. सगळी गावकरी मंडळी या उत्सवामध्ये खूप आनंदाने सहभागी होत असतात. त्यांच्यासाठी ही जणू काही पर्वणी असते. अगदी दुसऱ्या गावामध्ये नोकरीला असलेली माणसं, हा नोकरीला असणारी सगळी भाविक त्या दिवशी रजा काढून, नोकरीच्या ठिकाणी रजा काढून आपल्या आपल्या गावी परत येतात. आणि या गोपाळकाल्याच्या दिवशी दहीहंडी फोडली जाते आणि विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला असा गजर करत करत ही मंडळी गावामध्ये पूर्ण विठ्ठलाची अशी दिंडी काढली जाते. या उत्सवामध्ये रोजच सायंकाळी सात वाजता दिंडी काढली जातेच, पण गोपाळकाल्याच्या दिवशी सकाळी असतं, रोज संध्याकाळी हिचं नियोजन असतं कीर्तनाचं, पण गोपाळकाल्या दिवशी दहीहंडी ही साधारण अकरा बाराच्या सुमारास ठेवली जाते. आणि संपूर्ण ही तरुण मंडळी पण तुम्हाला दिसतायत बघा, विठ्ठल विठ्ठल या गजरामध्ये, आणि बाळ गोपाळ सुद्धा यामध्ये भाग घेतात. विठ्ठल विठ्ठल गजरी अवघी दुमदुमली पंढरी, पंढरपूर इथं आलेलं आहे, उतरलेलं आहे असं जणू काही वाटत असतं. आणि या दिंडीमध्ये अनेक जण फुगड्या घालतात, भक्तिभाव आपला ते व्यक्त करत असतात यामधून. तर बाळ गोपाळ बघा कसे छान अगदी एकरूप होऊन, नक्कीच पुढच्या पिढीनं सुद्धा हे चालवायला पाहिजे आहे ना, कारण पुढची पिढी तयार होताना त्यांना आपल्या गावातील काय प्रथा आहेत हे समजल्या पाहिजेत. तर ती ही सगळी छोटी छोटी मंडळी सुद्धा त्याचा आनंद घेत आहेत. आणि हो, महिला वर्ग सुद्धा इथं कमी नाही आहे बरं का. विठ्ठल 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 पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. घरातला संसार हा रोजच असतो, पण संसार थोडासा बाजूला करून आज अध्यात्मातला पांडुरंगाच्या नामाच्या गजराचा सुद्धा इथं आनंद घेत आहेत. आणि कृष्ण जसं लहान सवंगड्यांच्या बरोबर खेळायचा तशी ही मंडळी गोल करून रिंगण करून खेळतायत, शिवाशिवीचा खेळ खेळतायत. आणि महिला वर्ग सुद्धा यात काही कमी नाही बरं का. मी तुम्हाला मगाशीच म्हटलं की संसार तर आहेच, जो सरत नाही तो संसार, म्हणून त्याला थोडंसं बाजूला ठेवून हा महिला वर्ग सुद्धा या विठूच्या गजराचा आणि बाळकृष्णाच्या ज्या छोट्या लीला जे खेळायचे ते खेळ त्याचा ते सुद्धा अनुभव घेत आहे. तर फुगड्याही खेळत आहेत, फुगड्या खेळतायत, पळापळी खेळतायत, रिंगण खेळतायत आणि अगदी मनमुराद जसं बालपणीच्या आपण बालपणी खेळ खेळत असतो ना, तसंच आपण थोडंसं बालरूप आपल्याला प्राप्त झालेलं आहे, लहानपणचा आनंद पुन्हा एकदा. आणि सगळी जण खूप छान आनंद घेत आहे. नंतर गावाच्या मध्ये गावामध्ये जी नदी असते त्याच्यामध्ये जाऊन त्याच्या काठाला जाऊन चेंडून खेळायचं. जसं कृष्ण नदीमध्ये जाऊन नदीच्या काठी चेंडून खेळायचं ना, अगदी तसंच. कारण गोपाळकाला म्हणजे सगळ्या लीला कृष्णाच्याच ना. तर नदीच्या कडेला जाऊन बॉलने खेळायचं, तो बॉल पाण्यात टाकायचा आणि तो बॉल पकडायचा, असे हे खेळ खेळले जातात. ह्याला अब्दागिरी म्हणतात, की जी पालखीच्या पाठीमागं पादुका पांडुरंगाच्या घेतल्या की चंद्र आणि सूर्य यांची अब्दागिरी या पादुकांच्या पाठीमागं चालत असते. ही मंडळी बघा किती छान तल्लीन होऊन पांडुरंग हरी वासुदेव हरी. आपण म्हणतो तरुण पिढी करत नाही, बघा दिसतंय ना आपल्याला ही तरुण पिढी सुद्धा आहे, त्यांना आवड आहे, फक्त आपल्याला त्यांना वळण लावायची गरज आहे. आपण सुद्धा आपल्या गावाकडं <clears throat> उत्सवाच्या वेळेला नेमकं उत्सव काय आहे, तो कसा आहे, तो कसा साजरा करतात, हे ही जी परंपरा आहे ती सुद्धा आपण टिकवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर मंडळीनो, आज हा उत्सवाचं रूप काय आहे हे मी तुम्हाला दाखवलं, तर तुम्हाला कसं वाटलं नक्की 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 सांगा.